चला आज आपण नाश्त्यासाठी कोबी आणि अंड्याची टिक्की बनवूया. टिक्की बनवण्यासाठी पाव किलो कोबी घेतला आहे आणि दोन अंडी लागणार आहेत आपल्याला. आता कोबी कापून घेऊया. कोबीचे आपण दोन भाग करून घेऊया. कवळा कोबी घेतला आपण एकदम हिरवागार. कोबीला कापत नाही मी, किसून घेते. कोबी आपली सर्व किसून झाले. टिक्की बनवण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, कांदा आणि कढीपत्ता लागणार आहे. कापून घेऊया. चार पाच मिरच्या घेतल्यात, पाच सात पानं कढीपत्त्याचे घेतलेत आणि एक कांदा घेतलाय. कांदा बारीक कापायचा म्हणजे टिक्कीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता बारीक कापून घेतलाय. आता मसाल्यांची तयारी करूया. टिक्कीचे मसाले बघूया आपण. मीठ घेतले, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि लाल तिखट. आपल्याला दोन ते तीन चमचे मक्याचं पीठ लागणार आहे. कांदा, मिरची आणि कढीपत्ता घालून घेते. कोबीमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. कोबीला जो आळजीपणा असतो तो मसाल्याने निघून जाईल. कोबी आपण किसल्यावर धुता येणार नाही म्हणून अख्खी होती तेव्हा धुवून पाणी निथळून काढलं होतं. कापून घेतली तर आपल्याला धुता येते, किसलेली कोबी धुता येत नाही, सर्व पाणी होतं. तुम्हाला किसायची नसेल टिक्की बनवण्यासाठी तर बारीक कापून घेतली तरी पण चालेल. बटरने पीठ आणि कोबी सर्व एकत्र मिळून येईल त्याच्यासाठी मी बटर घालून घेते. बटर नाही घातलं, तेल घातलं तरी चालेल. मक्याचं पीठ घालूया. आधी दोन चमचे घालून घेते मी, लागलं तर परत घालूया. अंडं शिजवून सोलून घेतलं आहे मी. आपण अंडा असं मधून कापून घेतलं आहे. आता टिक्कीच्या टिक्की बनवायला सुरुवात करूया. आपण थोडंसं हाताला बटर लावूया. तेल लावलं तरी चालणार आहे, बटर लावायला पाहिजे असं काय नाही आहे. आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हाताला पसरवायचं, त्याच्यातून एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, हातावर ठेवून असं थापून घ्यायचं आहे. ते कापलेलं अंडं आहे ते आपण टिक्कीच्या मध्ये ठेवूया. आणखीन थोडं पीठ घेते, पीठ लावूया. दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन हळूवार हाताने असं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित आपली टिक्की बनवून तयार झाले. आपण राहिलेल्या सर्व टिक्क्या आधी बनवून घेऊया. टिक्की आपली बनवून झाले. आपण एका प्लेटमध्ये ब्रेडचा चुरा घेतला आहे, त्याच्यामध्ये टिक्की बुडवून घेणार आहोत तळायच्या आधी. तेल गरम झाले, टिक्की ठेवून घेऊया आपण तेलामध्ये. गॅस बारीक ठेवला आधी, बारीक गॅस ठेवून व्यवस्थित आपण टिक्की भाजून घेऊया एका बाजूने. टिक्की एका बाजूने भाजून झाले, आपण उलटी करूया. टिक्की आपले बनवून झाले. अंडा घातला होता आपण टिक्कीच्या आतमध्ये, कापून बघूया. टिक्की आपली बनवून तयार आहे. अंडा पण मध्ये घातलं होतं ते पण कापून दिसतंय आपल्याला. पुदिन्याची चटणी बनवली आहे हिरवी. पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकतो, कशाबरोबर पण ही टिक्की चांगली लागेल. बनवा आणि खाऊन मला सांगा कशी बनले.